आमदार विश्वजित कदम यांना कदम साहेबांचा विकासाचा वारसा. पलूस नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसचा विजय निश्चित, डॉक्टर मीनाक्षी सावंत यांचा ठाम विश्वास. माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांनी आपल्या कार्यकाळात पलूसच्या शेतीचा पाण्याचा दीर्घकाळ प्रलंबित असलेला प्रश्न सोडवून एक अत्यंत महत्त्वाचे व डोंगरा एवढे विकास कार्य उभे केले. त्याच लोककल्याणकारी विचारांचा वारसा पुढे घेऊन विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचे कार्य सुरू आहे. त्यांच्या माध्यमातून पलूस शहराच्या शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठ्यासाठी तब्बल सदतीस कोटी रुपयांची स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून कार्यान्वित केली आहे. पलूस शहराचा विकास करून हे गाव देशाच्या नकाशावर आणले पाहिजे, हे डॉक्टर विश्वजित कदम यांचे ध्येय आहे आणि त्या दिशेने त्यांचे काम वेगाने सुरू आहे, असं सांगत पलूस पंचायत समितीच्या माजी सभापती डॉक्टर मीनाक्षी सावंत यांनी या विकासाच्या बळावर आगामी पलूस नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये काँग्रेस पक्षाच्या यशाबद्दल ठाम विश्वास व्यक्त केला. डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालील विकास कामांना मतदारांचा मोठा पाठिंबा मिळेल आणि काँग्रेसचे सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील, असं त्या म्हणाल्या. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने प्रभाग क्रमांक पाच मध्ये आपली घर घर संपर्क मोहीम मोठ्या उत्साहाने पार पाडली. या मोहिमेत काँग्रेसचे गटनेते सुहास पुदाले, नगराध्यक्षाच्या उमेदवार संजीवनी सुहास पुदाले, नगरसेवक पदाचे उमेदवार संदीप तुकाराम सिसाळ आणि नगरसेविका पदाचे उमेदवार कविता जगदीश पाटील यांच्यासह माजी उपनगराध्यक्ष प्रतिभा डाके, मुख्याध्यापक रंजना मोरे तसेच मिलिंद डाके, जगदीश पाटील, प्रकाश भोरे, विजय डाके, कुमार माळी, संभाजी सूर्यवंशी, नितीन जाधव, शरद पाटील, पिंटू पाटील, अशोक सिसाळ आणि महिला कार्यकर्त्या सुनीता सिसाळ, सुजाता सिसाळ, रेखा सिसाळ आदी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला.
पलूस तालुक्याची निर्मिती झाल्यापासून तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आपल्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते डॉक्टर स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांनी पलूस शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी खूप डोंगरा एवढं काम केलेलं आहे. सर्व शासकीय कार्यालय, उदाहरणार्थ पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार कार्यालय असेल, कोर्टाची इमारत असेल, मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालय असेल, पंचायत समिती कार्यालय कार्यालय असेल, सर्वसामान्य माणसांचे हेलपाटे होऊ नये म्हणून ही सर्व शासकीय कार्यालय एकाच ठिकाणी उभारण्याचं अगदी महत्त्वपूर्ण कार्य साहेबांनी केलेलं आहे. तसेच जेव्हा पलूसच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न होता, यशवंत पाणी पुरवठा योजना बंद पडलेली होती, त्या यशवंत पाणी पुरवठा योजनेचं पुनरुज्जीवन करून पलूसच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. अगदी साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचे आता सध्याचे आमच्या सर्वांचे लाडके नेते विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब हे सुद्धा साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करत आहेत. त्यांनी सुद्धा पलूसकरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सदतीस कोटींची पिण्याच्या पाण्याची पुरवठा पाणी योजना त्यांनी मंजूर करून आणलेली आहे. तसंच त्यांचं एक स्वप्न आहे की पलूस गाव हे हिंदुस्थानच्या किंवा भारताच्या नकाशावर आलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्यांचं कार्य चालू आहे.
तेही खूप धडाडीचे नेते आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आज पलूसची नगर परिषदेची निवडणूक ही लागलेली आहे. आणि मला खात्री आहे की पलूसचा मतदार हा सुजाण आहे, जागरूक आहे आणि काम करणारा नेता कोण आहे आणि कोण पलूसचा विकास करू शकतो हे सर्वांना माहिती आहे. आणि मला खात्री आहे की माननीय आमचे लाडके नेते डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत संजीवनी सुहास पुदाले आणि काँग्रेस विविध दहा प्रभा प्रभागांमध्ये जे काँग्रेसचे नगरसेवक आहेत ते चांगल्या मतांनी निवडून येतील. आणि सर्व सुजाण मतदार कोणत्याही गोष्टींचा म्हणजे माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही डोळे झाकून मतदान करू नका, डोळे उघडे ठेवून मतदान करा. आपल्या प्रभागातला उमेदवार कसा आहे, त्याचं काम कसं आहे, तो काम करू शकतो का याची शहानिशा करा आणि मतदान करा. आणि आमच्या काँग्रेसच्या सर्व नगराध्यक्षांसह सर्व नगरसेवकांना प्रचंड मतांनी बहु विजयी करा, हीच तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे.
प्रभाग नऊ दहा दोन वर मोठा अन्याय, सागर नलवडे यांचा सत्ताधाऱ्यांवर आरोप. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सोनाली सागर नलवडे यांच्यासह प्रभाग दहा मधील उमेदवार शाहूराज पाटील आणि नीलम शितापे सर्व प्रभागातील उमेदवारांनी प्रचारात जोरदार मुसंडी घेतली आहे. त्यांनी आपल्या समर्थकांसह सर्व वस्त्या मळ्यांमध्ये फिरून घरोघरी भेट देऊन प्रचार मोहीम राबवली आहे. या प्रचार फेरीत युवा नेते सागर नलवडे, किशोर धडे, रोहित पाटील, तन्मय पाटील, नितीन शितापे, राहुल शितापे, ऋषिकेश साळुंके, सचिन माने, दत्ता सूर्यवंशी, विद्या कदम, अमृता कदम, पूजा पवार, ऋषिकेश पाटील, बंडोपंत निकम, उल्हास निकम, मंथन पाटोळे आदी प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार. आज प्रभाग दहाच्या प्रचार दरम्यान प्रचार दौऱ्यादरम्यान आम्ही आहे. आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ सोनाली सागर नलवडे, आमच्या प्रभाग दहाचे उमेदवार शाहूराज तात्या पाटील आणि सौ नितीन शितापे यांच्या मंडळी ह्या सगळ्यांसाठी आम्ही इथं प्रचाराला आलेलो आहे. खरोखर मित्रांनो, सांगताना एक म्हणजे पलूचं दुर्भाग्य वाटतंय की आज नऊ वर्ष झालं आपलं नगर परिषद होऊन आणि ह्या भागात काही एरियात मुरमाचे सुद्धा रस्ते नाही आहेत. लोक पावसाळ्यात कशी घरी जात असतील याची संक म्हणजे जर ती अवस्था बघितली तर खूप वाईट वाटतंय. मला तरी असं वाटतं की ही पलू पलूस हा तालुका अजून झालेला नाही असं म्हणायला काय हरकत नाही, नगर परिषद झालेली नाही. अशा प्र परिस्थितीत यांनी पलूस गाव चालवलंय. बंधूंनो, मी पुर परत आणि एकदा सांगतो की कसल्याही परिस्थितीत प्रभाग नऊ, दहा आणि दोन वर जेवढा अन्याय झालाय तेवढा मला पलूसमध्ये दुसऱ्या एरियात थोडं तरी काहीतरी ठीक आहे असं वाटतंय. तर जिथं जिथं मी नऊ, दहा आणि दोन मध्ये फिरतोय असं वाटतंय की तुम्ही लोक पलूसचा भाग आहे का नाही. आता आम्ही इथं उभा राहिलोय, इथून मागं पाचशे मीटरवर पलूसचा सगळ्यात फेमस जो पूल आहे, ज्याला आमच्या पलूसकर एक नागरिक बांधव जे आहेत फेसबुकवरचे पोस्ट पेज, त्यांनी रणगाडा पूल म्हणून नाव ठेवलं होतं. त्याची पाहणी केली. खरोखर इंजिनिअरिंग तुमचं वाखलण्याजोगं आहे. मला पुन्हा एकदा सांगू वाटतंय की जर तुम्ही असाच प्रगती जर परत चुकून निवडून आला, निवडून आल्याची तुम्ही म्हणजे मला अवघड वाटतंय, जनते मायबाप जनतेच्या हातात आहे. खरं चुकून तुम्हाला परत जर सत्ता मिळाली तर थोडंसं तुम्ही पलूसकरांचा विचार करून प्रत्येक गोष्ट करावी. मायबाप जनता, तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो की कसल्याही परिस्थितीत पलूसमध्ये जर तुम्हाला विकास करायचा असला तर भाजपशिवाय पर्याय नाही आपल्याकडं. तुम्ही भाजपला साथ द्यायला पाहिजे. एकदा तुम्ही आम्हाला यामध्ये संधी देऊन बघा, तुम्हाला कसल्याही परिस्थितीत कुठेही अडचण ठेवली जाणार नाही. कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला नगर परिषदेच्या कुठल्या नगरसेवकाच्या घरी जायला लागणार नाही. आणि तुमच्या सुखसुविधा, साफसफाई साफसफाई तरी म्हणजे नामोल्लेखही नाहीये. घंटागाडी येत असेल तर रस्त्याच्या चारी बाजूला कचरा पडलेला आहे. दोन्ही म्हणू शकत नाही कारण रस्त्यावरही तेवढाच कचरा आहे. खूप खूप वाईट परिस्थिती आहे बंधूंनो. पुन्हा एकदा सांगतो, आता डोळे उघडले नाही तर परत कधीही जमणार नाही. एकदा साथ देऊन बघा, एकदा तुम्ही आम्हाला पाठीवर हात ठेवा, शंभर टक्के पलूसचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही भाजपचे सर्व लोक थांबणार नाही, एवढा आश्वास करतो. आणि
पलूस शहराचा विकास न करता भकास केल्याचा विरोधकांवर राष्ट्रवादीचा हल्लाबोल. प्रभाग क्रमांक सात मध्ये जोरदार प्रचार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते दिगंबर पाटील आणि मंगेश येसुगडे यांनी पलूस शहराचा विकास न करता केवळ भकास करून ठेवल्याचा गंभीर आरोप विरोधकांवर केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या वतीनं प्रभाग क्रमांक सातच्या प्रचार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उमेदवार युवा नेते मंगेश येसुगडे, दिगंबर भगवंतराव पाटील आणि अंजनी अशोक मोरे प्रमुख उपस्थित होते. दिगंबर पाटील यांनी यावेळी बोलताना पलूसच्या जनतेला एकदा संधी देण्याचं आवाहन केलं आणि त्या संधीचं सोनं करण्याची ग्वाही दिली. तसेच प्रभागात प्रचंड विकास कामांचा अभाव असून प्रभाग विकासापासून वंचित असल्याचे सांगितले. प्रभागाच्या विकासासाठी साथ देऊन बदल घडवावा व विकासाला चालना द्यावी अशी मागणी त्यांनी केली. उमेदवार मंगेश येसुगडे यांनी विरोधी काँग्रेस उमेदवारांवर निशाणा साधत ते स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी उमेदवारी करत असून त्यांना जनतेच्या प्रश्नांची काही फिकीर नाही, त्यामुळे आता बदल हवा आहे आणि राष्ट्रवादी पक्ष महायुतीच्या उमेदवारांना साथ द्यावी असं आवाहन केलं. अशोक मोरे यांनीही प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी साथ देण्याचं आवाहन करत विकास करण्याची हमी दिली. यावेळी या प्रभागातील महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी भगवंत उर्फ दिगंबर पाटील. आज पलूसमध्ये जी नगरपरिषदेची होऊ घातलेली निवडणूक आणि प्र- त्यासाठी आम्ही प्रचार प्रभाग नंबर सातमध्ये प्रचार करत आहे. तर गेले नऊ ते दहा वर्षे येथील जे उमेदवार आहेत, जे त्यांनी आता उमेदवारी घेतलेली आहे, गेले दहा वर्षापासून त्यांनी चेहरासुद्धा या ग- जनसामान्याला दाखवलेला नाही, त्यांची हालापेक्षा सुद्धा त्यांनी जाणलेली नाही. इथले रस्ते, गटरी यांची दयनीय अवस्था आहे आणि असे उमेदवार आज कुठल्या तोंडानं जाऊन उमेदवार जनतेला मत मागतात हेच आम्हाला कळून झालं आहे. पण या जनतेला एक सांगायचं आहे मला की या सर्वांच्या वतीनं की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, एकदा बदल घडवूया, कारण हीच गरज आहे आणि हीच वेळ आहे पलूसच्या जनतेच्या विकासासाठी भविष्याचा काहीतरी एक अ, चांगला सोय करण्याची हीच नीती आहे. आम्ही पलूसच्या जनतेला एवढीच विनंती करतो, आम्हाला सर्वांनी सहकार्य करावे हीच अपेक्षा ठेवतो.
नमस्कार, मी मंगेश विठ्ठलराव येसुगडे. आज होऊ घातलेल्या येणाऱ्या प- निवडणुकीमध्ये आमचे उमेदवार ज्योत्स्नाताई विठ्ठलराव येसुगडे, दिगंबरदादा भगवंत पाटील आणि अश्विनीताई अ, अशोक मोरे या उमेदवारांच्या प्रचारार्थ फिरत असताना प्रभाग क्रमांक सातमध्ये अ, फिरत असताना केलेली त्यांची भकास कामे बघून अक्षरशः अ, लोक आम्हाला सांगत आहेत की यांची जी पाच सात नऊ वर्षामध्ये त्यांनी फक्त पैसे खायचा व्यवसाय केलेला आहे. इथले उमेदवार आहेत ते स्वतः कॉन्ट्रॅक्टर बनलेले आहेत आणि हे कॉन्ट्रॅक्टची कामं करत असताना त्यांना परत एकदा तेच उद्योग करायचे असल्यामुळं आता लोकांनी पण ठरवलेलं आहे, आज आमच्याबरोबर प्रचारामध्ये साधारण दोनशे लोक आमच्याबरोबर फिरत आहेत. त्याच्यामध्ये दिगंबरदादांनी जे याच्यापूर्वी केलेली कामं आहेत, ताईंनी केलेली जी कामं आहेत, अशोक मेहरबांनी केलेली कामं आहेत, परत आमचे नेते निलेश भैया सुडे यांनी केलेली जी कामं आहेत, या अ, कामांच्या वरती आम्ही अ, लोकांच्या समोर जात आहोत. आज या प्रभागामध्ये येणाऱ्या काळामध्ये दिगंबरदादा, अंजनीताई आणि अशोक मेहरबान यांच्यामार्फत जी होणारी कामं आहेत यामधून आम्ही लोकांकडून जोगवा मागत आहोत मतरूपी. आज आम्हाला आमच्या तिन्ही उमेदवारांना लोकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा व यांना नगर परिषद.
असं झाल्याशिवाय मजा येत नाही. पलूस येथे सभेत खासदार सुनील तटकरेंनी मध्येच बोलणाऱ्यांचा घेतला समाचार. पलूस नगर परिषद निवडणुकीनिमित्त बाजार मैदान पलूस येथे महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपब्लिकन सेना लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रीमती ज्योत्स्ना विठ्ठलराव येसुगडे यांच्या व महायुतीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांची जाहीर सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी बोलताना तटकरे यांनी पलूसकरांनी सत्ता दिल्यास पाच वर्षात या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचे काम प्रामाणिकपणे करू असं महत्त्वाचे आश्वासन दिलं.
मात्र खासदार तटकरे यांचे भाषण सुरू असतानाच मध्येच एका व्यक्तीचे बोलून त्यांच्या बोलण्यात व्यत्यय आणला. यावर तटकरे यांनी लगेच त्या व्यक्तीला थांबवलं. त्यांना बोलू द्या, त्यांची चूक नाही, असं झाल्याशिवाय मजा येत नाही, पण पलूसकरांनी ठरवलंय असे हसतमुखाने म्हणत त्या व्यक्तीचा समाचार घेतला आणि सभेतील उपस्थितांमध्ये उत्साह निर्माण केला.
पलूस आणि पलूसचा परिसर आता टप्प्याटप्प्याने अधिक मोठ्या प्रमाणावरती बदलला जातो. कोल्हापूरला रात्रीच्या विमानतळाची उतराची सोय त्या ठिकाणी झाली. सहकार या सगळ्या परिसरामध्ये काय नवा अशातला काय भाग नाही, पण नागरिकांना ज्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती वाढतं, नवी शिकलेली पिढी ज्यावेळेला वेगवेगळ्या पद्धतीचे तंत्रज्ञान आत्मसात करते त्यावेळेला त्यांच्या रोजगाराचे वेगवेगळे प्रश्न सोडवण्याची बांधिलकी ही त्या माध्यमातून घेण्याची आवश्यकता असते. अशा वेळेला कालबद्ध पद्धतीने विकास आराखड्यामध्ये असलेल्या त्रुटी दुरुस्त करत या शहराच्या सर्वांगीण विकासाच्या कामाला आपल्याला त्या निमित्ताने गती द्यायची. मी आज आपल्याला ज्योत्स्नाताई आश्वस्त करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्याचा प्रदेशाध्यक्ष म्हणून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये पलूसकर आपल्यावरती विश्वास दर्शवतील, त्याला या पाच वर्षामध्ये या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही सगळेजण प्रामाणिकपणाने करू, हा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला देऊ. प्रश्न एका दिवसामध्ये संपत नसतात, त्यांना बोलू द्या, त्यांची चूक नाही, त्यांनी घेतलेल्या असं झाल्याशिवाय माझ्या येत नसते सभेला, काय काळजी करू नका, असं काय होतच असतं, त्याच्याने काय फरक होत नसतो. काही माणसं आलेली असतात, काही माणसांच्यावरती परिणाम झालेला असतो, काही माणसं सोडलेली असतात तुमच्या सभेमध्ये अंतर तयार करण्यासाठी. पण आता पलूसकरांनी ठरवलेलं आहे, कुणी किती अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला सत्तेमध्ये बसवायचंच आहे, हा निर्णय त्या ठिकाणी घेण्याचा आपण त्या ठिकाणी पाहतो.
या प्रचार सभेसाठी जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राध्यक्ष निलेश येसुगडे, महायुतीचे समन्वयक क्रांतीचे संचालक दिगंबर पाटील, पोपटराव मोरे, प्रदीप कदम, हनुमंतराव कदम, राहुल चव्हाण, विजय पाटील, सुनील घोरपडे, नारायण निकम, विष्णुपंत सिसाळ आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व नेत्यांनी आपल्या मनोगतातून महायुतीच्या उमेदवारांच्या विजयाचा ठाम निर्धार व्यक्त केला. यावेळी माजी नगरसेवक दिलीप जाधव, कपिल गायकवाड, पोपटराव नलवडे, शामराव धुमके, दिलीप येसुगडे, डॉक्टर उमेश पाटील, सयाजी घोरपडे, धोंडीराम अर्जुने, मालोजी माने, गजानन धुमके यांच्यासह सर्व उमेदवार, कार्यकर्ते, महिला भगिनी आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित. बदल करून विकास घडवू, सोनाली सागर नलवडे. प्रभाग दहा मध्ये भाजप उमेदवारांची प्रचारात आघाडी. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या शहरात प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. भारतीय जनता पक्षाने भाजप आपले संपूर्ण लक्ष मतदारांशी थेट संवाद साधण्यावर केंद्रित केला आहे. भाजपचे सर्व उमेदवार जनसंपर्क आणि सरकारी योजनांच्या आधारावर आपला प्रचार जोरदारपणे करत आहेत.
भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सोनाली सागर नलवडे यांच्यासह सर्व प्रभागातील उमेदवारांनी आपल्या प्रचाराला गती दिली आहे. प्रभाग दहा मधील उमेदवार शाहूराज पाटील आणि नीलम शितापे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. त्यांनी आपल्या समर्थकांसह सर्व वस्त्या मळ्यांमध्ये फिरून घरोघरी भेट प्रचार मोहिमा राबवली आहे. या प्रचार फेरीत युवा नेते सागर नलवडे, किशोर धडे, रोहित पाटील, तन्मय पाटील, नितीन शितापे, राहुल शितापे, ऋषिकेश साळुंके, सचिन माने, दत्ता सूर्यवंशी, विद्या कदम, अमृता कदम, पूजा पवार, ऋषिकेश पाटील, बंडोपंत निकम, उल्हास निकम, मंथन पाटोळे आदी प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार, मी सोनाली सागर नलवडे, पलूस नगर परिषदच्या अधिकृत उमेदवार, नगराध्यक्षाचे अधिकृत उमेदवार. मी आता वॉर्ड क्रमांक दहा मध्ये आहे. माझ्यासोबत अ, नीलम शितापेताई आणि शाहूराज तात्या पाटील हे दोन इथले भाजपचे उमेदवार. अ, भाजपचं पॅनल अ, माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माननीय संग्रामभाऊ देशमुख, माननीय शरद भाऊ लाड आणि आपले सर्वांचे नलवडे अण्णा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे अ, आता अ, उभे आहोत. इथं वॉर्ड क्रमांक दहा मध्ये अशी परिस्थिती आहे की आत जायला खूप आतपर्यंत घरं आहेत, वस्ती खूप आत विखरलेली आहे, पण आत जायला रस्ते सरळ नाही आहेत, गटारी नाही आहेत, रात्रीचे स्ट्रीट लाईट नाही आहेत. रात्रीच्या वेळी ते लोक कशी ये जा करत असतील ते त्यांनाच माहिती की आम्हाला आता जाताना इतका त्रास होतोय, तर ती कशी रोजचं त्यांचं दैनंदिन जीवन कसं ते क- सांभाळत असतील त्यांनाच माहिती. पाण्याची फार अ, गैरसोय आहे इथं, गटारीची सोय नाहीये. अ, तर मी सगळ्या पलूस जनतेला एवढंच आवाहन करते की आपल्याला जर हा बदल करायचा असेल तर सगळ्या पलूस नागरिकांनी पॅनल टू पॅनल मतदान करून भाजपला विजयी करावं आणि बदल करून आपण हा न- विकास नक्कीच घडवू.
नमस्कार, मी शाहूराज पांडुरंग पाटील, अ, वार्ड नंबर दहामधील रहिवासी असून या निवडणुकीसाठी मी स्वतः नगरसेवक या पदासाठी उभा राहिलेलो आहे. माझ्याबरोबर माझ्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार सोनाली अ, नलवडे मॅडम उभा राहिलेले आहेत. त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी याच वार्डामधल्या रहिवासी अ, सीताबाई मॅडम उभा राहिलेले आहेत. आम्ही तिघही भारतीय जनता पक्षाचा प्रचार सध्या दहा नंबर वार्डामध्ये करीत असून लोकांच्या काय अडचणी समस्या आम्ही समजून घेत आहोत आणि ज्या ज्या समस्या लोकांनी आमच्या पुढे मांडलेल्या, मग त्यामध्ये गटार असो, लाईट असो, पाण्याचा प्रश्न असो किंवा अन्य काही गोष्टी असू द्या, त्या गोष्टी पुरेपूर सोडवण्याचा आमचा शेवटचा पर्यंतचा प्रयत्न राहील.
पतंगराव कदमांचा वारसा आणि विश्वजित कदमांचे नेतृत्व देईल विजय, काँग्रेस प्रवक्ते हनुमंत पवार यांचा विश्वास. पलूस नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रचाराचा धुरळा उडाला असून काँग्रेस पक्षाने आपली ताकद पणाला लावली आहे. काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते हनुमंत पवार यांनी आज पलूस येथे काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ भेट दिली. यावेळी त्यांनी पलूस ही काँग्रेसचीच नगरी आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर येथे काँग्रेसचा झेंडा फडकणार असा ठाम विश्वास व्यक्त केला. प्रचारादरम्यान बोलताना हनुमंत पवार म्हणाले की स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचा विकासाचा वारसा आणि डॉक्टर विश्वजित कदम साहेबांची सर्वांना सोबत घेऊन जाण्याची वृत्ती हीच पलूसची ओळख आहे. ही निवडणूक नागरी प्रश्नांवर आणि शहराच्या विकासावर लढवली जात आहे. पलूसमधील जनता सुज्ञ असून विश्वजित कदम यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून जनता काँग्रेसच्या पाठीशी उभी राहील. पवार यांनी सांगितलं की सकाळपासून नागरिकांशी संवाद साधताना काँग्रेस उमेदवारांबद्दल प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. मतदारांमध्ये चर्चेचा विषय हा केवळ विकास आणि काँग्रेसची विचारधारेचा आहे. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार पलूसच्या जनतेमध्ये स्पष्ट दिसत असल्याचे त्यांनी नमूद केलं. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, माजी गटनेते सुहास पुदाले, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, विशाल दळवी, मिलिंद डाके, डॉक्टर मुक्ता दिवटे तसेच काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संजीवनी सुहास पुदाले व नगरसेवक पदाचे उमेदवार विजय जाधव, संगीता गायकवाड, संदीप सिसाळ, कविता पाटील यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रचार दौऱ्यात हनुमंत पवार यांच्यासोबत स्थानिक काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पलूस नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं पलूस नगरीमध्ये आलेलो आहे. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचा विकासाचा वारसा, तर विश्वजितजी कदम साहेबांचा सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा वारसा आहे. पलूसची नगरी ही येत्या निवडणुकीमध्ये त्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. नागरी प्रश्नावर होणारी ही निवडणूक, इथल्या विकासाच्या प्रश्नावर होणारी ही निवडणूक ही महत्वाची असणार आहे. डॉक्टर विश्वजितजी कदम साहेबांची ओळख हे कडेगाव पलूस मतदारसंघामधला हा पलूस मतदारसंघ आहे. इथल्या नागरिकांशी मी आज सकाळपासून बोलतोय. प्रचंड उत्साह आहे. काँग्रेस पक्षांच्या उमेदवारांचं स्वागत सगळीकडे होत आहे. विकासाच्या प्रश्नावर होणारी ही निवडणूक, विकासाच्याच प्रश्नावर आम्ही शेवटपर्यंत पुढे घेऊन जाणार आहोत. अनेक प्रसंगी डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी पलूस नगरीच्या उर्वरित कामासंदर्भात आपली दिशा दिलेली आहे. त्याच्यावर मतदारांमध्ये चर्चा होते, संवाद होतोय. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार पलूसच्या जनतेमध्ये मला आज सकाळपासून दिसतोय. मी आवाहन करतो इथल्या सगळ्या जनतेला, मतदारांना की येत्या दोन तारखेला काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरचं बटन दाबून काँग्रेसचा विचार, धर्मनिरपेक्षतेचा विचार, विकासाचा विचार, सगळ्याला सोबत घेऊन जाण्याचा विचार हा इथं विजयी होणार आहे याची खात्री आहे. मतदानासाठी नागरिकांनी बाहेर पडावं, मोठ्या प्रमाणात मतदान करावं, हा लोकशाहीचा विजय.
काँग्रेस सर्वसामान्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारा पक्ष, हनुमंतराव पवार. काँग्रेसच्या कोपरा सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद. लोकशाहीचा जनक असलेल्या काँग्रेस पक्षानेच देशाला सक्षम नेते दिले असून सर्वसामान्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्याचं काम काँग्रेसच करेल, असे प्रतिपादन काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंतराव पवार यांनी केलं. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक एक व पाच मधील कोपरा सभांना नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते हनुमंतराव पवार, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र आप्पा लाड, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, माजी गटनेते सुहास पुदाले, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, विशाल दळवी, मिलिंद डाके, डॉक्टर मुक्ता दिवटे तसेच काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजीवनी सुहास पुदाले व नगरसेवक पदाचे उमेदवार विजय जाधव, संगीता गायकवाड, संदीप सिसाळ, कविता पाटील यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक जगदीश पाटील यांनी केलं. या सभेत बोलताना हनुमंतराव पवार म्हणाले की मागील पाच वर्षात कोणताही भेदभाव न ठेवता आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा व पाणी पुरवठा या क्षेत्रात शंभर कोटीहून अधिक निधी मिळवून पलूसच्या विकासाला मोठी गती मिळाली. पाणी पुरवठा योजनेसाठी सदतीस कोटींचा तर नवीन प्रशासकीय इमारतीसाठी पाच कोटींचा निधी मंजूर झाला असून यामुळे शहराचा चेहरामोहरा बदलत आहे. ही सर्व कामे प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी घ्यावी, असं आवाहन पवार यांनी केलं. यावेळी महेंद्र लाड म्हणाले की पलूसचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम सातत्याने कष्ट घेत आहेत. भारती विद्यापीठ व भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून हजारो युवकांना रोजगार मिळाला असून नागरिकांना अत्याधुनिक आरोग्य सेवा उपलब्ध झाल्या आहेत. विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा, फी सवलत मिळवून देण्याचं कामही काँग्रेसनंच केलं आहे. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम व स्वर्गीय वसंतराव पुदाले यांनी सुरू केलेल्या विकास परंपरेला विश्वजित कदम यांनी भक्कमपणे पुढे नेलं आहे, असं सांगितले. वैभवराव पुदाले म्हणाले की कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम यांनी पलूसचा विकास करताना केलेलं काम आजही लोकांच्या स्मरणात आहे. या परिसराचा कायापालट करण्याचं श्रेय काँग्रेसला जाते. यापुढेही पलूसचा अधिक व्यापक विकास काँग्रेसच करू शकते, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सभेत सर्व उमेदवारांनी विकास विजन सादर केले. यावेळी बोलताना सुहास पुदाले म्हणाले की काँग्रेसने विविध विकास कामे केलेली आहेत. विकास काम लोकांपर्यंत नेऊन दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करावे. कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
सत्तेवर आल्यावर पलूसचा चेहरामोहरा बदलणार, निलेश येसुगडे. प्रभाग आठ मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या प्रचार फेरी. पलूस शहर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून उभारलेल्या महायुतीच्या उमेदवारांकडे खूप मोठ्या आशेने बघत आहे. या प्रभागातील उमेदवारांना उच्चांकी मते मिळतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राध्यक्ष निलेश येसुगडे यांनी व्यक्त केले. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या उमेदवारांनी प्रभाग क्रमांक आठ मध्ये जोरदार प्रचार सुरू केला. नगरसेवक पदाचे दीपाली नागेश येसुगडे आणि धनाजी ज्ञानू कुंभार यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार ज्योत्स्ना विठ्ठलराव येसुगडे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार यांना प्रभागामध्ये मतदारांचा सकारात्मक आणि उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळत असल्याबद्दल निलेश येसुगडे यांनी समाधान व्यक्त केले.
चालू असलेल्या पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आम्ही प्रभाग नंबर सात आणि आठ, सुरुवात सात मधनं केली ती, आता आम्ही प्रभाग नंबर आठ मध्ये या ठिकाणी आमच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार करतो करतोय. आज आमच्या या प्रभागाचे उमेदवार आहेत धनाजी कुंभार आणि त्याचबरोबर आमचे दुसरे उमेदवार आहेत दीपाली येसुगडे आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत ज्योत्स्ना काकी येसुगडे. आज या प्रचाराच्या निमित्तानं घरोघरी आम्ही फिरत असताना आज आम्हाला घरोघरी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद लोकांकडून मिळतोय. खरं तर ह्या प्रभागाची रचना अशी आहे की जुन्या प्रभाग रचनेमध्ये हा ह्यातल्या निम्मा नवीन निम्मा प्रभाग जोडलेला आहे. जुना ह्या म्हणजे जुना हा प्रभाग होता सहा आणि त्याच्या जोडीचा न पा पाच नंबरचा प्रभाग होता, त्यातला काही भाग त्याच्यात जोडलेला आहे. पाच नंबरच्या प्रभागाचे नेतृत्व काँग्रेसचे त्यावेळी नगरसेवक करत होते आणि त्या जोडलेल्या प्रभागामध्ये कसल्याही प्रकारचं काम या ठिकाणी झालेलं नाही. त्याच्यामुळे ह्या प्रभाग जोडलेल्या भागातून आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. आणि आमच्या प्रभागामध्ये त्यावेळी मी स्वतः नगरसेवक होतो आणि मी जवळपास नव्वद टक्के कामं त्या ठिकाणची पूर्ण केलीत आणि उर्वरित कामं आणि ही नवीन जो जोडलेला भाग आहे येथील कामं आम्ही चांगल्या पद्धतीनं पूर्ण करू असा विश्वास आम्ही लोकांना देतोय आणि त्यावरती लोक विश्वास ठेवताना दिसत आहेत आणि अतिशय चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळत आहे. त्याच्यामुळं निश्चितपणाने मला वाटतं की नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा या प्रभागामध्ये उच्चांकी मतानं पुढे राहील आणि आमचे दोन्ही उमेदवार अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येतील या ठिकाणी हा मी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रचार फेरीच्या वेळी नागेश येसुगडे, बजरंग येसुगडे, संदीप येसुगडे, अभिषेक येसुगडे, अशोक कुंभार, सचिन पाटील, सागर कुंभार, संतोष येसुगडे, संजय कुंभार, अमोल येसुगडे, अशोक पाटील, अनिल खारगे, सविता कुंभार, स्वाती येसुगडे, नयना जाधव, उषा येसुगडे, शोभा माने यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी धनाजी ज्ञानू कुंभार, मी प्रभाग क्रमांक आठ मधून माझी उमेदवार आहे नगरसेवक पदासाठी. मी निलेश भैयांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुती यांचा अधिकृत उमेदवार आहे. माझ्याबरोबर नगरसेवक उमेदवार दीपालीताई सुगडे, दीपाली नागेश सुगडे हे आहे ते. आम्ही दोघं पण अ, अ, जो- ज्योत्स्ना काकींच्या नेतृत्वाखाली आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योत्स्ना काकी सुगडे त्या यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढत आहे. आमचं ध्येय धोरण स्पष्ट आहे की वार्डाचा संपूर्ण विकास, वार्डासाठी आम्ही काम करणार आहे आणि वार्डाचं काम करत असताना लोकांच्या समस्या आता आम्ही अ, प्रचाराचा अ, नारळ फोडल्यापासून पूर्ण प्रभागात फिरत आहे. हा जोडलेला वरचा भाग आज आम्ही इथं आहे. तर इथील लोकांची समस्या आम्ही जाणून घेतोया, विचारतोया. लोकांच्या समस्या आहेत की गटार, पाणी आणि लाईट ह्या प्रमुख सुविधा ह्या लोकांना आठ वर्षात मिळालेल्या नाहीत. त्या अतिशय नाराज आहेत लोक. त्यामुळे आम्हाला त्यांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि त्यांनी आम्हाला अ, सांगितलेलं पण आहे की तुम्ही चांगलं काम करा, तुमचं सर्व राष्ट्रवादीचं पॅनल पूर्ण पलूस शहरात अतिशय उच्चांकी मतदान निवडून येणार आहे आणि नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार ह्या सक्षम असल्या कारणानं आम्हाला लोकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे. आमचं नेतृत्व स्वतः निलेश भैया करत आहेत. त्यांनी त्यांच्या कामाचा ठसा तुम्हाला दाखवलेला आहे. मागं कोणतंही त्यांच्याकडं अ, पाठबळ नसताना, सत्ता नसताना त्यांनी पलूसमध्ये इतकी कामं केली ती आणि आमच्या वार्डात सुद्धा त्यांनी भरपूर प्रयत्न केले आहेत. पण काही लोकांनी वि- तिथं कामं करून दिलेली नाही. ती जी कामं पुढं रेटून नेली ती जिथं आम्ही प्रस्ताव दिले ती ती कामं मुद्दाम बाजूला ठेवून लोकांची अ, अक्षरशः अ, अवहेलना करायचं त्यांनी काम केलं आहे, लोकांना अ, कोंडीत पकडायचं काम केलं आहे. पण आम्ही विश्वास देतो की आम्ही दोन्ही उमेदवार कायम इथं उपस्थित राहू. आम्ही अ, लोकांच्या हक्केला अगदी अ, ज्या वेळेला बोलवतील त्यावेळेला अ, हि- अ, उपलब्ध राहू. उपलब्ध असणारे आम्ही उमेदवार आहे, कामाची माणसं आहे. त्यामुळे लोक आम्हाला निश्चित आशीर्वाद देतील आणि आमच्या पॅनलला विजय.